बघा, ओके. फरक काय सांगाल, मृतदेह जो आहे तो इथं शवविच्छेदनासाठी आलेला आहे, आता आपली नेमकी मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की एका तरुणाला ज्या बेरहिमीने अत्यंत क्रूरपणे जे काही त्याच्याकडून चूक झाली असेल त्याच्यासाठी कायदा होता, कायदा व सुव्यवस्था ही एक प्रणाली आहे महाराष्ट्रात व जळगाव जिल्ह्यात, ते सोडून त्यांनी इतक्या क्रूररित्या त्या एकवीस वर्षाच्या तरुणाला बेरहम पद्धतीने जागेवर इतकं मारहाण केली, जामनेरलाही मारहाण केली, बेटावतलाही मारहाण केली आणि त्याला आपला जीव गमावा लागला. घरात दोन बहिणी आणि तो एकटाच होता, कमवणारा होता, पोलीस भरतीची तयारी करणार होता. अशा वेळेस त्याला त्यांनी जीवे ठार मारलेले आहे आणि अत्यंत क्रूररित्या त्याला मारलेलं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांसोबत आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही माननीय पोलिसांना, पोलीस अधीक्षकांशी बोललो आहे, आम्ही माननीय डी वाय एस पी यांच्याशी बोललेलो आहे. पाच नाव जे एफ I आरमध्ये लिहिण्यात आलेले होते त्याच्यापैकी चार त्यांनी अटक केलेले आहे, अजून चार पाच लोक बाकी आहेत. आमचं एकच विनंती आहे पोलिसांना की तातडीने त्यांना अटक करावी. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेल्या जामनेर पोलीस निरीक्षकांनी जो काही हे केलेलं आहे, कासर साहेबांनी काही लो मुलांना काल फोन करून सांगितले की तुम्ही हे स्टेटस काढा, ते स्टेटस काढा, असं करा, तसं करा, तर त्यांनी स्थानिक लो पोलीस अधिकाऱ्याने जी वेळी जबाबदारी करायला पाहिजे होतं, संरक्षण करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलेले नाही. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत चौकशी करावी. बाकी जर ह्या अंत्यविधीच्या नंतरही पोलिसांनी कारवाई केली नाही तर आम्ही जनआंदोलन उभं करू, कारण की एका तरुणाला मारहाण केलेली आहे आणि त्याला आपला जीव गमावा लागलेला आहे. आम्ही आतापर्यंत पोलिसांवर संपूर्णपणे विश्वास आहे की त्यांनी रात्री एक चांगली एफ I R केली, चांगलं बी एस एन एस कायद्यानुसार त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. रात्री दोनला केलेली होती, आता मध्यरात्री अजून दोनला अटक केलेली आहे, अजून तो आठ लोक बाकी आहेत. जोपर्यंत ते पूर्ण अटक होणार नाही आमचं हे आंदोलन बंद होणार नाही. त्यासाठी एकता संघटना व संपूर्ण यांच्या नातेवाईकांसोबत आम्ही हे कृ- हे करणार आहोत. हीच आमची विनंती आहे की आरोपींना त्वरित अटक होणे आवश्यक आहे. आता कमीत कमी बारा तास लोटलेले, अठरा तास, अजून बारा तास, चोवीस तासाच्या आत त्यांनी कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे.
कारण काय आहे मारहाणीचं?
कारण तर आता ते पोलीस तपासात निष्पन्न होईल, कारण की आज विविध वि वर्तमानपत्रात विविध प्रकारच्या बातम्या आलेल्या आहे. आपणही तिथले नाही, आपण इथे आम्ही पोलिसांशी संपर्क साधून आमचं मत तर एक आहे की जर त्याने काही गैरकायदेशीर कृत्यही केलं असलं किंवा तो कॅफेमध्ये कोणत्या मुलीसोबतही बसलेला असला तर त्याचा अर्थ असा नाही त्यांनी पोलिसांच्या स्वाधीन करायला पाहिजे होतं. त्याला जीवेनिशी ठार मारणं हे कायदा आणि सुव्यवस्थेचं काम आहे, हे यांनी का हातात घ्यावं? ही मॉब लिंचिंग झालेली आहे आणि मॉब लिंचिंग करणे कोणत्याही कोणालाही जीवेनिशी मारणे हा अत्यंत क्रूर प्रकार आहे आणि तो भारतात किंवा महाराष्ट्रात आणि खास करून जळगावात तर कोणत्याही पद्धतीने सहन केला जाणार नाही. त्यामुळे पोलिसांनी वेळीच दखल घेऊन त्या सगळ्यांना त्वरित अटक करणे आवश्यक आहे, ही आमची प्रमुख मागणी.
कशा पद्धतीचं मारहाण झाली?
त्याला पूर्णपणे जे मुका पद्धतीने म्हणजे त्याला जामनेरला त्या कॅफेमध्ये मारलं, त्याच्यानंतर पुढे जाऊन बेटावद या त्याच्या गावी जाऊन त्याला मारलेलं आहे. इतकं बेरहमीने मारलेलं आहे की त्याचा जीव गेलेला आहे. यावरून समजू शकतो आपण की एकदम हष्टपुष्ट आहे तो, आहे चांगला, पोलीस भरतीची तयारी करत होता, त्यामुळे तो व्यायामपटू होता, चांगला होता आणि त्याचा जीव जाणे म्हणजे त्याला किती किती याच्याने मारलेलं असेल हे आपण कल्पना करू शकतो. आता मेडिकलमध्ये आणि पी एममध्ये ते शंभर टक्के येईलच की कोणत्या पद्धतीने त्याला मारलेलं आहे.
इन कॅमेरा शवविच्छेदनाची मागणी केली का तुम्ही? इन कॅमेरा शवविच्छेदन हो.
हो, इन कॅमेराची मागणी केली, इन कॅमेरा हे चालू आहे, त्याच्यासाठी सकाळपासून इथे आपण थांबलेलो आहोत.
का केली आहे मागणी? इन कॅमेराची का केली मागणी?
इन कॅमेऱ्याची मागणी अशी की त्याच्यावर किती प्रकारे तरुण येतो, ब्लडिंग जास्त दिसत नाही आहे, मुकामार किती मारलेला आहे, कशा पद्धतीने मारलेला आहे, व संगनमतच्या सोबत पूर्व प्लॅनिंगने त्याला मारलेलं आहे, त्याला अपहरण करून मारलेलं आहे. पोलिसांनी हे सगळे ॲक्ट लावलेले आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला वाद नाही, परंतु ज्या पद्धतीने मारलेलं आहे एवढंच नव्हे तर ज्याप्रमाणे मी बोलायला अतिशयोक्तीने ज्याप्रमाणे वाल्मिक कराडचं कार्य आहे त्याचप्रमाणे जामनेरचा कोणी तसा वाल्मिक कराड आहे का, हा शोध पोलिसांना घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की याला मारहाण झाल्यानंतर यांची कुठेतरी बैठक झालेली आहे का आरोपींची, कुठे बैठक होऊन त्यांना काही मार्गदर्शन मिळालेलं आहे का? म्हणून आम्ही आज दुपारी माननीय पोलीस अधीक्षक, माननीय जिल्हाधिकारी, माननीय अल्पसंख्याक आयोग, माननीय ह्युमन राईट आयोग यांच्याकडे निवेदन देणार आहोत की याची संपूर्णपणे चौकशी होणे आवश्यक आहे. कारण की एवढा डेंजर प्रकार पहिल्यांदा जळगावात घडलेला आहे की त्याला तिथेही मारलं जामनेरला आणि आपल्या गावालाही मारलं.
घरात जाऊन आईला बी बहिणींना पण मारलं.
पोलीस पोलिसांनी केलेल्या तपासावर तुमचं समाधान?